सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे सदुसष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दादासाहेब, वेद, योगेश आणि डॉक्टर श्रीपती एकत्र आले आणि इतक्या दिवस, इतकी वर्ष वेदला गोलमाल करून फसवणाऱ्या आणि दादासाहेबांपासून लपून राहणाऱ्या शलाकाचा चेहरा त्यांच्यासमोर आला आणि दादासाहेबांनी रागानं डोळे लाल केले आणि वेद म्हणाला, आजोबा, पण तुम्ही वेदाच्या मम्मीला म्हणजेच शलाकाला कसं काय ओळखता आणि वेदाला बघितलं की तुम्हाला त्यांची आठवण कशी यायची? योगेश सुद्धा म्हणाला, आजोबा, आता तुम्हाला जे काही माहीत आहे ते सांगा प्लीज, म्हणजे आपल्याला वेदला त्यांच्या ट्रॅपमधून सोडवता येईल. आणि आता शलाकाचा भूतकाळातील काळा चेहरा दादासाहेबांनी वेदसमोर आणि सगळ्यांसमोरच मांडायला सुरुवात केली आणि ते म्हणाले, वेद, ही तीच बाई आहे जिच्यामुळे तुझ्या आईनं सुवासिनी असूनही दीड वर्ष लग्न झाल्यावरही विधवेचं आयुष्य जगलं. आणि हे ऐकलं तसं वेद चकित होऊन म्हणाला, आजोबा, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? आणि दादासाहेब म्हणाले, आजही मला सुशीलाचा तो केविलवाणा चेहरा आठवतो. रोज सकाळी उगवत्या सूर्यासोबत तिच्या चेहऱ्यावर आज तरी नवरा घरी येईल म्हणून उगवणारी आशा आठवते आणि नवरा घरी नाही आला म्हणून दिवस मावळल्यानंतर जसा घनघोर अंधार पसरतो तसा तिचा झालेला निराशाजनक चेहरासुद्धा आठवतो. खूप सहन केलं माझ्या सुशीलानं, खूप वाट पाहिली तिनं तिच्या नवऱ्याची. अगदी चातकासारखी टक लावून बसायची ती त्याच्या वाटेकडं. आत्ता येईल, मग येईल अशी आशा लागायची तिला. पण तो लग्न होऊन जसा तिला घरात सोडून गेला तसा दहा पंधरा दिवस घरी आलाच नाही. आणि ती वेडी रोज दरवाजा उघडा ठेवून झोपायची तो येईल म्हणून, पण तो येत नव्हता. आणि जरी आला तरी तिच्या बेडरूमकडे फिरकत नव्हता. एक दिवस नाही, एक आठवडा नाही, एक महिना नाही, तर लग्न होऊनही तब्बल दीड वर्ष विश्वास तिच्यापासून दूर राहिला. आणि माझी सुशीला जिवंतपणे चितेवर झोपल्यासारखी विरहाच्या अग्नीत जळत राहिली, फक्त आणि फक्त या बाईमुळे. कारण तिच्या प्रेमाची मोहनी विश्वासवर अशी काही चढली होती की तो रात्रंदिवस तिच्या पायात लोळणच घेत होता. तिचा गुलाम झाला होता तो. त्याची बुद्धी भ्रष्ट झाली होती. इथे त्याची तुळशी इतकी पवित्र बायको त्याची वाट पाहत असताना त्याला मात्र त्या तुळशीतल्या भांग असलेल्या अपवित्र कुलटा शलाकाचं व्यसन लागलं होतं.
विश्वासनं सुशीलाकडे एकदासुद्धा बारकाईनं टक लावून बघितलेलंच नव्हतं. त्यामुळे तिच्या अस्सल नैसर्गिक सौंदर्याची त्याला कल्पना नव्हतीच. तिच्या प्रेमाची त्याला जाणीव नव्हती. रोज सकाळी देवपूजेनंतर ती जेव्हा नमस्कार करायला वाकायची तेव्हा माझे हात थरथर कापायचे तिला आशीर्वाद देताना. कोणत्या तोंडाने मी तिला म्हणू की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तिचा केविलवाणा चेहरा बघून हृदयाचा थरकाप उडायचा आणि खूप खूप अपराधी असल्यासारखं वाटायचं. पण तरीही मी म्हणायचो, तोंड भरून म्हणायचो, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. कारण तिचं सौभाग्य तिला परत मिळवून देणं हे माझं कर्तव्य होतं. काहीही करून मला विश्वासला तिच्या आयुष्यात आणायचंच होतं आणि ते मी केलंच. साम दाम दंड भेद वापरून मी माझ्या सुशीलाला तिचा हक्क मिळवून दिला आणि तेव्हा माझा आत्मा थंड झाला. पण परमेश्वराला तिचं चूक सुख जास्त काळ पाहवलं नाही आणि विश्वास आम्हाला सोडून गेला. आणि हे सगळं ऐकून वेद चकित होऊन म्हणाला, आजोबा तुम्ही सगळं मला स्पष्ट काही समजेल असं सांगा ना. आणि दादासाहेब म्हणाले, ऐक, तुझे वडील म्हणजे विश्वासराव तुझ्यासारखाच उमद्या व्यक्तिमत्वाचा देखणा, उंचपुरा, गोरा गोमटा, तरणा बांड आणि राजबिंडा होता. तुझ्यापेक्षा अंगकाठीने जरा भरलेलाच होता. एकुलता एक होता म्हणून मी त्याला कधीच परदेशात शिक्षणासाठी पाठवलं नाही. आपल्याच देशात त्याला त्याचं शिक्षण पूर्ण करायला सांगितलं. त्याला मात्र परदेशात जाण्याची फार इच्छा होती, पण माझ्या आग्रहामुळे तो इथेच राहिला आणि मी त्याला देशात राहून काहीही करण्याची मुभा दिली. त्याचं शिक्षण पूर्ण झालं, पण तो स्वच्छंदी पण झाला. त्यानं माझं ऐकून इथेच शिक्षण पूर्ण केलं म्हणून मी सुद्धा त्याचं ऐकून त्याला स्वातंत्र्य दिलं. माझं त्याच्यावर लक्ष नव्हतं असं नाही, माझं त्याच्यावर लक्ष होतं, पण मुलं जेव्हा तरुण होतात तेव्हा त्यांना आपण जास्त बोलू शकत नाही. ही मर्यादा प्रत्येक आईवडिलांना पाळावी लागते आणि तीच मर्यादा मी आणि तुझी आजी सुद्धा पाळत होतो. त्यामुळे तो कुठे येतो, काय करतो याकडे मी जास्त लक्ष देत नव्हतो. मी ऑफिसला असायचो आणि तो माझा असिस्टंट म्हणून काम करायचा. मी अजून त्याच्या खांद्यावर पूर्ण ऑफिसची जबाबदारी टाकली नव्हती. विश्वासचे अनेक मित्र होते. तो त्यांच्यासोबत भटकायचा. स्पोर्ट्स, सिनेमा, पिक्चर, नाटक, पिकनिक, पर्यटन असं काही बाही त्यांचं सुरू होतं. तो किती खर्च करतोय, कुठे खर्च करतोय याकडे माझं लक्ष नव्हतं. आणि त्यातच त्याच्या एका नादिष्ट मित्रानं त्याला लाईव्ह सिनेमा दाखवतो असं सांगून संगीत बारीला नेलं. विश्वास पहिल्यांदाच तिथं गेला आणि तिथेच त्या काळ्या डोळ्याच्या चेटकिनीची त्याच्या देखण्या व्यक्तिमत्वावर काळी नजर पडली. तो मित्र तिला रेग्युलर तिथला रेग्युलर कस्टमर होता आणि तिनं विश्वासकडे पाहून त्याच्या त्या मित्राला विश्वासला नेहमी इथे घेऊन येत जा असं सांगितलं.
आणि आता बहुतेक विश्वासचा मित्र त्याचा एजंटच झाला होता. तो विश्वासला सतत आमिष दाखवून तिथं घेऊन जायला लागला आणि त्याची आणि त्या शलाकाची सतत भेट होऊ लागली. तिने तिच्या गोड शब्दांची त्याच्यावर काय जादू केली माहीत नाही, पण त्याला ती आवडायला लागली. आवडता आवडता तो तिच्यावर प्रेम करू लागला. दोघात शारीरिक जवळीकता निर्माण झाली. विश्वास इमोशनल होता आणि त्यातच इमोशनल होऊन तिला लग्नाचं वचन देऊन बसला. आता विश्वासरावांनी शलाकाला लग्नाचं वचन कोणत्या परिस्थितीत दिलं हे आपण पाठीमागं पाहिलंच आहे. आणि मग दादासाहेब म्हणाले, आणि आत्ता विश्वासचं ऑफिसकडे दुर्लक्ष होत होतं, पण मीही कामात व्यस्त होतो. मला आपल्या कंपनीचा विस्तार करायला रात्रंदिवस पुरत नव्हता आणि कधी ना कधी हा सगळा व्याप त्याच्याच खांद्यावर येणार आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत त्याला एन्जॉय करू द्या, त्याच्या आयुष्य आयुष्य त्याचं त्याला जगू द्या, असं म्हणून मीही त्याला इतक्या लवकर काही सांगत नव्हतो, त्याच्यावर पूर्ण जबाबदारी टाकत नव्हतो. त्यातच विश्वास आता अठ्ठावीस वर्षाचा झाला. त्याचं बर्थडे सेलिब्रेशन खूप जंगी झालं. मी त्याच्यासाठी आपल्याच खानदानाच्या तोलामोलाची खानदानातील एक सुशील सुसंस्कारी मुलगी शोधत होतो. जिथे कुठे मी जाईन तिथे माझी शोधक नजर या घराण्यासाठी उत्तम सून शोधतच होती. पण माझा हट्ट नव्हता की त्या मुलीचं घराणं तोलामोलाचं असावं, आपल्या फक्त मुलगी सुशील असावी आणि आपल्या घराण्याचा रीतिरिवाजांचा मान राखून त्या पुढं चालवणारी असावी, इतका माझा हट्ट होता. तिनं जहागीरदारांची मान मर्यादा पाळावी, कुलाचार पाळावेत इतकं मला हवं होतं. आणि त्यातच एके दिवशी मी एका गावातून निघालो होतो. एका मंदिराचं उद्घाटन करायला तिथं गेलो होतो आणि समोर खूप शेळ्या मेंढ्यांचा खांडवा चालला होता आणि माझी गाडी त्यातून पुढे जातच नव्हती. ड्रायव्हर हॉर्न वाजवून दमला, पण त्या शेळ्या काही हटत नव्हत्या. आणि त्याचवेळी एक चुणचुणीत वीस वर्षाची परकल पोलका घातलेली, दोन वेण्या घातलेली, नाकानं तरतरीत अशी तरुणी गाडीच्या समोर आली आणि फार मृदू भाषेत तिने त्या शेळ्या मेंढ्यांनाही बाजूला काढलं आणि माझीसुद्धा माफी मागितली. आणि का कुणास ठाऊक, पण ती मला खूप आवडली. मला तिच्या चेहऱ्यावरची शालीनता, सोज्वळपणा, पवित्र भाव आणि डोळ्यातील निरागसता खूप भावली. मग मी तिला जवळ बोलावलं, तिचं नाव विचारलं, पत्ता विचारला. तिनंही तिच्या मृदू भाषेत सगळं सांगितलं आणि मिश्किलपणे हसत विचारलं, तुम्ही मला पाहायला आलात का? मी थोडा हसलो आणि तिला म्हणालो, हे तू मला असं का विचारलं? आणि ती म्हणाली, घरातले म्हणतात की आता मी मोठी झाली, मग पाहुणे पाहायला येतात ना, आणि भरपूर पाहुणे पाहायला येतात घरी मला, आणि मग असंच नाव विचारतात, गाव विचारतात, पत्ता विचारतात.
पण मी काय म्हणते, नाव गाव पत्ता माहीत आहे म्हणूनच ते घरापर्यंत आले की नाही, मग तरी पण पुन्हा का विचारतात हो, असं म्हणून ती खळखळून हसत होती आणि मला तिचं ते मंजूळ हसणंसुद्धा आवडलं. आणि वेद, ती मुलगी कोण होती तुला माहीत आहे का? आणि वेद म्हणाला, कोण होती आजोबा ती? आणि दादासाहेब म्हणाले, ती होती तुझी आई सुशीला. आणि हे ऐकून वेद थोडा इंटरेस्ट घेऊन ती story ऐकायला लागला. मग दादासाहेब पुढे म्हणाले, मग मी तिच्याशी थोड्याशा गप्पाच मारल्या. मला तिचं बोलणं फार आवडलं आणि ती मन मोकळेपणानं सगळं सांगत बसली. अगदी एखाद्या खुल्या पुस्तकासारखं तिचं मन ती उघडं करून दाखवत होती. तिच्याशी बोलल्यावर मला कळलं की तिला खूप काही माहीत आहे, खूप ज्ञान आहे तिला, चांगले संस्कार आहेत तिच्यावर. मग मी तिचा निरोप घेऊन निघालो, घरी आलो, पण तिचा चेहरा डोळ्यासमोरून जात होता. ती फक्त आता विश्वास घरी येण्याची फक्त मी वाट पाहत होतो. मला ती विश्वाससाठी पूर्णपणे पसंत होती. मी मनोमन तिला विश्वास शेजारी उभा केली आणि त्या दोघांचा देखणा लक्ष्मीनारायणचा जोडा माझ्या मनात उभा राहिला. एका दिवशी विश्वासचा फोन आला आणि तो म्हणाला, बाबा मी घरी येतोय. त्याचा उत्साह पाहिला, आवाजातला आनंद पाहिला आणि मलाही खूप छान वाटलं. मी सुद्धा ऑफिसवरून लवकर घरी येऊनच त्याची वाट पाहत होतो. तो आला आणि जसा त्यानं घरात प्रवेश केला तसा मी त्याला म्हणालो, विश्वास, आता तू मोठा झालास, आता तुझे दोनाचे चार हात झालेच पाहिजेत. आता मी त्याला हे थोडंसं दबकत दबकतच विचारलं, कारण विश्वासला इतक्यात लग्न करायचं नव्हतं असं त्यानं अनेकदा मला सांगितलं होतं. गेली दोन वर्ष मी मुलींचा शोध घेत होतो आणि विश्वास मात्र लग्नाला नकार देत होता. पण आता तोही लग्नाला तयार होता आणि माझाही सुनेचा शोध पूर्ण झाला होता, म्हणून मला तो एक शुभ संकेत वाटला. आणि माझं बोलणं ऐकून विश्वास म्हणाला, हो बाबा, मी लग्नाला तयार आहे. हे ऐकून मला आनंद झाला आणि मी म्हणालो, तुझा निर्णय योग्य आहे विश्वास. आणि अरे मी ना तुझ्यासाठी एक, असा मी म्हणेपर्यंत विश्वास घरातून बाहेरसुद्धा गेला आणि त्या भूतनीच्या हाताला पकडून त्यानं तिला घरात आणली आणि म्हणाला, बाबा ही तुमची भावी सून, तिचं नाव शलाका आहे आणि मला कशाला मला शलाका पसंत आहे, मी तिच्याशीच लग्न करणार आहे. माझं तिच्यावर प्रेम आहे आणि तिचंही माझ्यावर प्रेम आहे.
मी त्या मुलीला क्षणभर पायापासून डोक्यापर्यंत न्याहाळली. सतत वासनेनं तुडुंब भरलेले आणि हवस भरलेले काळे डोळे, ओठांवर काळा तीळ, कानाच्या पुढे नागिनीसारख्या सोडलेल्या वेड्या वाकड्या बटा, ती झिरझिरीत अंगावरची साडी जिच्यातून पूर्ण शरीर स्पष्ट दिसत होतं, उंच सँडल आणि स्लीवलेस ब्लाऊज. आणि तिचा चेहरा एकदम कपटी लालची होता. आणि ती काय लायकीची आहे हे मी तिला पहिल्यांदा बघताच ओळखलं. सुशीलाच्या तुलनेत ही एक टक्कासुद्धा घरंदाज वाटत नव्हती. सुशीला भलेही मोठ्या घराण्यातली नव्हती, तिचं खानदान मोठं नसलं तरी ती घरंदाज वाटत होती, खानदानी वाटत होती. कारण खानदानीपणा हा रक्तात नसला तरी चालतो, पण स्वभावात असावा लागतो, जो सुशीलाच्या स्वभावात होता. आणि विश्वासला मी म्हणालो की मला या मुलीचं नाव, गाव, घराणं कळेल का? आणि तिचा पत्ता विश्वासनं मला सांगितला आणि तो ऐकून मी हादरलो. जहागीरदार घराण्याची सून एका कोट्यावरची मुलगी. माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती आणि तिथंच माझं डोकं पण सरकलं. आणि मी स्पष्ट नकार दिला आणि म्हणालो की नाही विश्वास, अशा मुली फक्त मनोरंजनासाठी ठीक असतात, त्या घरातली शोभा कधीच बनू शकत नाहीत. जिला स्वतःची इज्जत नाही ती मुलगी घराण्याची इज्जत काय ठेवणार? जे फूल हजार जणांनी चुरगळलेलं आहे, ज्याचा सुगंध कित्येक जणांनी लुटला आहे, ते फूल देवाच्या मंदिरात कधीच चालत नाही. ही मुलगी पवित्र नाही आणि माझ्या पवित्र घराण्याची सून ती कधीच होणार नाही. जिला स्वतःचं कुल माहीत नाही, गोत्र माहीत नाही, ती जहागीरदार घराण्याचे कुलाचार काय सांभाळणार? आत्ताच्या आत्ता या मुलीला घरातून बाहेर काढ. अरे या मुलीला साधी एखाद्या घराण्याची रीतसुद्धा माहीत नसेल. तिला तर फक्त नयन मटक्का करणं आणि श्रीमंत पुरुषावर जाळं टाकणं तेवढं माहीत आहे. आणि तुझी हिंमत कशी झाली या अशा मुलीला आपल्या घरात आणण्याची? माझं घर तू अपवित्र केलंस. नीच मुली, इथून चालती हो, असा आम्ही त्या मुलीचा अपमान केला. आणि विश्वासला म्हणालो, काय झालंय तुला विश्वास? तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे का? अरे तुला मुलींची काय कमी आहे? एक से बढकर एक मुली पूर्ण हिंदुस्थानातून तुझ्यासाठी चालून येत आहेत. तूच अजून लग्नाला तयार नव्हतास म्हणून मी तुला काही म्हणालो नाही. त्यातली एखादी कोणतीही मुलगी निवड किंवा मी निवडली आहे त्या मुलीशी लग्न कर. पण एका नाचणाऱ्या, हजार जणांचं मनोरंजन करणाऱ्या बाजारू मुलीला तू जहागीरदार घराण्याची सून करशील तर खबरदार, माझ्याशी गाठ आहे. आणि ते ऐकून शलाका रडायला लागली. साडीचा पदर डोळ्यांना लावून खोटे अश्रू गाळायला लागली. विश्वासला तिच्या अश्रूंनी लगेच भुरळ घातली. विश्वासने लगेच माझ्यासमोरच तिचा हात पकडला आणि म्हणाला, बाबा, तिने माझा जीव वाचवला आहे. आज ती नसती तर तुमच्यासमोर मी उभा नसतो.
मी म्हणालो, तिने तुझा जीव वाचवला, तो कसा? आणि विश्वासने ती सापाची कहाणी सांगितली. आणि मी उपरोधिकपणे थोडा हसलो आणि म्हणालो, विश्वास, इतक्या गजबजलेल्या बिल्डिंगमध्ये इतकी स्वच्छता असताना जिथे सतत माणसांची वर्दळ असते अशा ठिकाणी तो साप आलाच कुठून? तो सुद्धा इतका विषारी? ते काही जंगल होतं का? याचा तू थोडा पण विचार नाही केला? इतका आंधळा झाला आहेस का तिच्या प्रेमात की तुला तिच्या चाली समजत नाहीत? आता हे ऐकलं तसं शलाका थोडी घाबरली आणि मनातच दात ओठ खात म्हणाली, म्हातारा खूपच हुशार दिसतोय. विश्वासच्या डोक्यात तो सगळं माझ्या प्लॅन विरोधात भरवतोय. आणि जर विश्वाससुद्धा या गोष्टीवर पुन्हा विचार करायला लागण्या अगोदरच मला काहीतरी केलं पाहिजे. त्याने जर माझा प्लॅन पकडला आणि त्याच्या लक्षात आलं की मी सगळं घडवून आणलेलं आहे तर माझं काही खरं नाही. आणि विश्वासराव थोडे विचारात गुंतलेत असं दिसलं की तिनं पुन्हा अश्रू खोटे काढायला सुरुवात केली आणि म्हणाली, विश्वास, आत्ताच्या आत्ता मला इथून घेऊन चल. तुझ्या बाबांना मी पसंत नाही तर नसू दे, मी तुझ्या घराण्याच्या लायकीची नाही हे मी तुला म्हणाले होते, तरीही तूच मला इथे घेऊन आलास. आमच्यासारख्या मुलींना लग्न करण्याचा, संसार थाटण्याचा, प्रेम करण्याचा हक्क नाही. आम्ही फक्त तिथेच जगायचं आणि त्याच दलदलीत मरायचं. आणि कधीतरी तुझ्यासारखा सच्चा प्रेम करणारा माणूस भेटतो, पण त्याच्या घरचे प्रेमाच्या आड येतात. विश्वास, तू खूप चांगला आहेस, तुझ्या घरचे पण चांगले आहेत, पण तू माझ्यासाठी भांडण करू नकोस. तू तुझ्या बाबांचं ऐक, ते सांगतील त्या मुलीशी तू लग्न कर. विश्वास, माझं काय आहे रे, मी आयुष्यभर तुझ्याशीच प्रेम करेन. तू माझी काळजी करू नकोस. मी जगेन तुझ्याशिवाय कशीही, पण आता मी फक्त तुझी आहे आणि तुझ्याशिवाय आता इतरांना हात नाही लावू देणार अंगाला. मी हा धंदा सोडून खूप दूर निघून जाईन, असं ती फारच अश्रू गाळत इमोशनल होऊन म्हणत होती आणि तिचे ते मगरमच्छ अश्रू मला स्पष्ट दिसत होते. पण विश्वासला मात्र दिसत नव्हते, कारण त्याच्या डोळ्यावर तिच्या खोट्या प्रेमाची पट्टी बांधली होती. आणि मी त्या मुलीला म्हणालो, खामोश, ही असली नाटकं इथं चालणार नाहीत. सिक्युरिटी, आत्ताच्या आत्ता हिला बाहेर काढा आणि हाकलून द्या. आणि पुन्हा जहागीरदारांच्या घराची पायरी तू चढायची नाहीस. तुझ्यासारख्या मुलीसाठी इथे काहीच जागा शिल्लक नाही. आणि ते ऐकून विश्वासला राग आला आणि कधी नव्हे ते तो माझ्याशी मोठ्या आवाजात बोलला आणि विश्वासने तिथेच मला त्याचाही फैसला सुनावला की काहीही झालं तरी मी हिच्याशीच लग्न करणार, तुमची परवानगी असो किंवा नसो मला फरक पडत नाही.
मग मी सुद्धा म्हणालो, विश्वास खबरदार, जर तू तिच्याशी लग्न केलंस तर माझं मेलेलं तोंड पाहशील, तुला माझी शपथ आहे. आणि ते ऐकून विश्वास थोडा थांबला, विचलित झाला. म्हणजे त्याला माझ्या शपथेनं फरक पडत होता हे मला समजलं. आणि विश्वाससुद्धा इमोशनल होऊन मला म्हणाला, मग माझाही निर्णय ऐका बाबा, जर मी तिच्याशी लग्न नाही करू शकलो तर मी इतर कोणाशीच लग्न करणार नाही आणि मी सुद्धा माझा जीव देईन. असं म्हणून विश्वास तडक बाहेर निघून गेला. प्रमिला देवी त्याला समजावण्यासाठी बाहेर धावल्या, पण विश्वासनं नाही ऐकलं. तो फार हट्टी होता, वेदपेक्षाही हट्टी. आणि पाठीमागे दोन मिनटं शलाका रेंगाळली. तिने जहागीरदार घराण्याचं वैभव हॉलमधूनच बघायला सुरुवात केली. तसा गेटमधून येतानाच तिला थोडा थोडा अंदाज येत होता जहागीरदारांच्या श्रीमंतीचा. आणि इथं येऊन इथं राज्य करायचं तिच्या मनात पक्कं झालं. माझ्यात आणि विश्वासमध्ये आता जो काही वाद झाला त्याचाच फायदा घ्यायचं तिनं ठरवलं. विश्वास इमोशनल आहे आणि त्याला सहज आपण गुंडाळू शकतो हे तिला माहीत होतं. आणि आतासुद्धा बाहेर जाता जाता तिने दादासाहेबांना पहिल्याच भेटीत चॅलेंज केलं. तिला इतकाही संस्कार नव्हता की जर आपल्याला इथं सून म्हणून यायचं असेल तर आपण कसं वागायला हवं. ती फार मस्तीत आणि गुरमीत मान उडवून आणि केसांच्या बटा गोल गोल फिरवत दादासाहेबांना म्हणाली, विश्वास आता पूर्ण माझ्या ताब्यात आहे आणि मी त्याला मिळवणारच. आणि तुम्ही माझी लायकी काढली ना, मग याच घरात येऊन नाही तुमच्या छाताडावर मी नाचले तर नावाची शलाका नाही. दादासाहेबांना तिचा प्रचंड राग आला आणि ते तिला तडक कडक आवाजात म्हणाले, नादान आहेस तू अजून. तू कोणाला चॅलेंज करतेस हे अजून तुला माहीत नाही. मी फक्त माणूस नाही तर आग आहे आणि त्या आगीशी जर तू खेळशील तर भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाहीस. आणि शलाकासुद्धा तितक्याच रागात म्हणाली, तुम्ही आग असाल तर मी सुद्धा कडाडणारी वीज आहे आणि ज्याच्यावर मी कोसळते त्याचं नामोनिशान मिटवूनच राहते. विश्वास आता पूर्णपणे माझ्या ताब्यात आहे. आणि आता तो काय म्हणाला माहीत आहे ना तुम्हाला? तो फक्त माझ्याशी लग्न करेल आणि मी त्याच्याशी लग्न करणार आणि या घराण्याची सून होणारच. आणि मग दादासाहेबसुद्धा तिला म्हणाले, मग आता माझंही ऐक, तू या घराण्याची सून कशी होतेस तेच मी बघतो. आणि आत्ता या लढाईत तू उरशील का मी हे येणारा काळच ठरवेल. असं म्हणून दादासाहेबांनी तिला बाहेरचा रस्ता दाखवला. आणि आता आणखीन पुढची कहाणी ऐकण्या अगोदरच शॉक होऊन वेद मध्येच म्हणाला, आजोबा अहो हे तर सेम टू सेम माझ्यासोबत घडत होतं.
वेदासुद्धा अशीच बोलायची आणि मला इमोशनल करायची. आणि दादासाहेब म्हणाले, बोलणारच, कारण दोन्ही वेळची मास्टर माइंड एकच आहे, ती म्हणजे शलाका. आणि योगेश म्हणाला, ग्रँडपा मग पुढे काय झालं? आणि दादासाहेबांनी पुन्हा दीर्घ निश्वास सोडला आणि पुढची कहाणी सांगू लागले.